बदलापूर आणि कोलकातामधील घटनेने भारत देश आणि महाराष्ट्र राज्यात संतापाची लाट उसळली आहे. सोलापुरातील एम I am नेते रियाज खरादी यांनी संताप व्यक्त करत सौदी अरेबिया देशाप्रमाणे कायदा भारतात लागू करा. सौदी अरेबिया देशात बलात्कार करणाऱ्याला आरोपीस चार ते पाच दिवसात गोळ्या घालून ठार केले जाते. गुन्हा करणाऱ्या आरोपीस भर चौकात दगड मारून ठेचले जाते. चोरी करणाऱ्याचे हातपाय तोडले जातात. त्याचप्रमाणे कायदा भारतात लागू झाला तर असे कृत्य होणार नाही, असे मत एम I am नेते रियाज खरादी यांनी मांडले. बदलापूरमधील आरोपीचे लिंग छाटून आणा, त्यांचे हातपाय तोडून आणा, त्यांना दहा लाख रुपयाचे बक्षीस देतो, असे जाहीरपणे एम I am नेत्याने माध्यमाशी बोलताना माहिती दिली.
मागच्या आठवड्यात कोलकातामध्ये एका ट्रेनी डॉक्टरवर एका नराधामाने, लिंग पिसाटाने जे कृत्य केले, अत्याचार करून त्याचा बलात्कार करून त्याचा मर्डर केला, ती घटना ताजी असतानाच बदलापूरमध्ये चिमुकल्यावर अत्याचार, लैंगिक अत्याचार झाला. या लैंगिक पिसाटांना आपण कशी शिक्षा द्यायची हे आपण ठरवायचं आहे. सौदीमध्ये जसा कायदा कानून आहे, शरिया कानून आहे, जर बलात्कार केला तर चार ते पाच दिवसात निर्णय लावून त्याला दगड दगड मारून ठेचून काढतात. तसंच या लिंग पिसाटाच्या लिंग छाटून त्याच्यावर शिक्षा केली पाहिजे आणि पाच दिवसात फाशी द्यायला पाहिजे. हे तर अल्लाची कृपा आहे की ह्याच्यात कोणता मुस्लिम नाही, मुस्लिम आरोपी नाही, कोणत्याही आरोपीची जात धर्म नसते, परंतु मुस्लिम असला असता तर हिंदू संघटना, नितेश राणे आणि प्रसाद लाड आणि आमचे सोलापुरातील दोन बरसाती मेंढक हे उठून उठून बसले असते की जिहादी लांड्यांना पाकिस्तानला पाठवा, ठेचून काढा. आरोपीचा कुठला जात धर्म नसतंय. मी संघ हिंदू संघटनांना आवाहन करतो की आपण या लिंग पिसाटाच्या लिंग छाटून आणा, मी दहा लाख रुपये बक्षीस देतो. ते मुस्लिम असो, हिंदू असो, कुठल्याही बलात्कारींना आपण शिक्षा दिली पाहिजे. आणि कुठल्याही धर्माचा तो नसतो, तो एक हैवान असतो, त्याच्या एक कार्यच असतं की असं कृत्य करायचं. इथं कायद्याचा थोडा प्रलंबित, कायदा कडक आहे, चांगला आहे, परंतु प्रोसिजर लांब आहे, त्यामुळे बलात्कारी सोडतात, साक्षीदार फुटतात. त्यासाठी इथं सौदीचा कायदा पाहिजे. राजसाहेब राजसाहेब ठाकरेने मागच्या वेळी सांगितलं होतं की इथं शरिया कायदा पाहिजे, लोकांवर अंकुश आणण्यासाठी, लोकांना डर बसवण्यासाठी. जे तुम्ही कृत्य करता त्याच्या तुम्हाला शिक्षा चार पाच दिवसात मिळाली तर कोणीही असं डेअरिंग करणार नाही, असं कृत्य करणार नाही. तर माझा सर्वांना आव्हान आहे की हे चिमुकल्यावर जे अत्याचार झालाय त्याची कठोर निंदा करा. या आरोपींना आठ दिवसात शिक्षा व्हायला पाहिजे असं तुम्ही मोर्चे काढा, आंदोलन करा आणि आम्ही तुमच्यात सहभाग होऊ.
आणि हे चिमुकली चार वर्षाची आहे, माझी नातू ही चार वर्षाची आहे, तिच्याकडे बसले बघितले तर असं वाटतं की आपण आपल्या नातूला शाळेत पाठवायचे किंवा नाही. आपली मुली सुरक्षित नाही आणि लोक लव जिहादची गोष्टी करतात. लव जिहाद केलेले लोकांचा बी तुम्ही मर्डर करा, त्यांना बी ठेचून काढा. माझं असं म्हणणं आहे की लव जिहाद असो, भगवा लव ट्रॅप असो, हे कुठा कुठल्या धर्माच्या त्याला संरक्षण नसतंय. हे माणसाच्या कृत कृत्याने त्यांनी केलेले कृत्य असतंय, त्याच्यावर कडो कठोर कारवाई, शिक्षा व्हावी ही माझी विनंती आहे.